Ganpati Bappa Morya. पुणे पोलिसांच्या शिवाजीनगर मुख्यालयात महागणेशोत्सवाचे आयोजन करण्यात आले. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या हस्ते गणरायाची आरती झाल्यानंतर मर्दानी खेळ, laser light show, dog show, band पथक, ढोलताशा आणि शिवकालीन शस्त्रांचे प्रदर्शन असे विविध कार्यक्रम रंगतदार पद्धतीने पार पडले.
गणेश उत्सव हे राज्य उत्सव म्हणून घोषित केलेले आहे. त्या अनुषंगाने आज पोलीस मुख्यालय येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम, लाईट अँड साऊंड शो, आमचे डॉग शो, पाईप बँडचे शो, एक जुने कालाची प्राचीन शस्त्रांचे प्रदर्शनी, अशा वेगवेगळे कार्यक्रम आज इथे आयोजित करण्यात आली होती आणि पुढचे काळात पण पोलीस दलांकडून अशा प्रकारचे कार्यक्रम आम्ही आयोजित करणार आहे. गणेश उत्सव शहराचे गणेश भक्त यांनी अत्यंत उत्साहाने साजरा करतील या हेतूने, या अपेक्षेने हे राज्य उत्सवला मोठा स्वरूप शासनाने निर्णय घेतला होता. त्या अनुषंगाने पोलीस बंदोबस्तचे व्यतिरिक्त यामध्ये एक ऍक्टिव्ह सहभाग दाखवत आहे आणि पुढच्या काळात दर्शवणार पण आहे. पुढच्या काळात अलका टॉकीज चौकला एक मोठा कार्यक्रम पण पोलीस दलांकडून आयोजित करण्यात आलेली आहे. त्यामध्ये मोठ्या संख्येने पुणे शहराचे नागरिक त्यामध्ये भाग घेतील, सहभाग घेतील अशी अपेक्षा आहे आणि सर्वांना गणेशोत्सवाची हार्दिक हार्दिक शुभेच्छा.